नाही देवा, अरे माझा हे दुःख गळला तर तुझा नाही काय? पायातली व्हान टकले रेली, पावळी पास्टार मुतली आणि तू माका विचारतस कित्याक साथ घातलंस म्हणा.
ओ बाबानू, देवाक समजा तसा बोला ना.
जरा निवांत राहशीत गुरुवा.
माझा का?
देवा, गावच्या एकचीत रामग्यान माका तुरुंगात थांब बसवल्या, पण माका सांग, मी तुरुंगा म्हणजे तू तुरुंगात नाही काय?
अरे पण असं आकांत कित्याक करतो? तुझा म्हणणं तरी काय होता तरी सांग.
माका दुःख थंय डाग होया देवा, तुझ्या या चतुर्शिमेत माका रामग्याची अवलाद देखून नको, त्याचो नष्ट वंश कर.
जाणत्या, या गावात तुका आणखी कोण कोण लोक आसा त्या एकदा म्हाका सांग.
जाणट्या, जो कोण तुझो पूर्वज हईलो आणि हो गाव वसयल्या, ह्यो गाव वसयतना तेका सेवेक लागणारे बारा पाच अठरा पकड जातीचे सेवकरी खंयलो हा आणि ह्यो गाव वसयल्या याची समज हा मा तुका. तेव्हा सेवेकरांनी देखून पांढरी आपल्यात सामावून घेतली आहे.
अरे पण देवा, मी असलं तर तू असतलस ना. तर माझा घसून उठाव केल्या तर तुझा काय? हा? आणि प्रत्येक जण जर असं करूक लागलो तर उद्या गाव चलवतो कसं? हा?
पावळेचा काय म्हणणं असा काय ऐकान घेवता लागताला जाणत्या.
म्हणजे पावळी आणि पाशीट एकच देवा. अरे तो कोण, मी कोण आणि तू कोण?